जसं जसं वारा येईल तसं पाणी येत आहे. खूप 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 मजा येते. चिमणी बनवते आहे घरट आणि आज आहे 6 जुलै 2025. प्रतीक दादा, कुठे चाललोय आपण?
चंद्रेश्वरीला.
चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन घ्यायचं आहे पूर्वा दिदी, बरोबर ना? आम्ही केला होता मेकअप आणि रविवार आहे, मुलांना सुट्टी आहे. घरून प्लॅन केला, घरी होतो तेव्हा काहीच पाऊस नव्हता. कपडे पूर्ण ओले झालेले आहेत, म्हणजे पेट्रोल पंपापर्यंत नव्हता आणि मला आहे. तर आमच्यासोबत बरेच बाईकवाले इकडे थांबलेले आहेत. सुट्टीचा प्लॅनिंग केला, चार चाकीची सक्त गरज आहे, पण आपल्याकडे भांडवल नाही आहे. जेव्हा येईल तेव्हा घेऊ. आता करायची का डेअरिंग, जायचं का पावसात?
थांबा 5 मिनिटं, थोडा कमी होतो.
थोडा कमी होतो, कमी झाला, कमी झाला, कमी झाला. चला मित्रांनो, समोरच्या डोंगरावर कुठलं मंदिर आहे सांगू शकता का? लोकेशन बघून घ्या, कदाचित धुक्यामुळे तुम्हाला दिसत नसेल. आता याचं व्हॉइस रेकॉर्डिंग घरी गेल्यावर. मग गरम. तर मित्रांनो, साबुदाणा वडे पोटभर खाल्लेले आहेत, 8 प्लेट 4 जणांमध्ये, आणि चक्क पाऊस थांबलाय. आता चाललोय आम्ही चंद्रेश्वर महादेवांच्या दर्शनाला. थोडं थोडं मंदिर दिसतंय, धुकं कमी झालेलं आहे. तर प्रीती, कसा आहे आजचा अनुभव? छान,
पण थंडी थंडी मस्त
मस्त. खादुड्या वडे कसे होते?
मस्त,
पण महाग होते. 40 रुपये प्लेट लावली. घरी माझी बाई बनवते, इतकी भारी आहे. अर्धवट
आणि घरी रेडी सर्व, पण यांनी वेळेवर ठरवलेलं.
आपण मग आता आपल्याला हा धबधबा पाहायचा आहे. कुल्लू आणि मनालीची फिलिंग आपल्या चांदवडमध्ये आहे, लांब जायची गरज नाही आहे.
वेळेवर ठरलेले जाऊ आपण.
शिमला आहे, कुल्लू आहे, मनाली आहे आणि धुकं सुद्धा आहे. तर तुम्ही सुद्धा आमच्या चांदवडला नक्की भेट द्या. हे बघा किती बेकार पाऊस आहे. आपण बाहेर आलो, चालू झाला, पूर्ण बंद होता.
हा ना, इतक्या पूर्ण बंद होता.
हमसे कोई दुश्मनी है क्या भगवान? पहले गरीब है, मोटरसाइकिल पे घूम रहे और आप है जो रुकने का नाम नहीं ले रहे. कोणत्या शाळेचे आहे? कोणता क्लास? दुगाव. बर बर बर. एवढे आणले कोणत्या गाडीत पण त्यांनी? गाड्या पार आहे, गाड्या पार आहे.
आले पण आहे लगेच वरती. त्याच्या पायी पायी वरती जाणार आहे आणि अजूनच आनंद घेणार आहे निसर्गाचा. तेथलं ते. चला चला.
हे बघा, हे आमच्या मागून येत होते ते स्कूलचे मुलं.
ए बस पप्पा.
ओ नका. मोठे पण मुलं आहे ना? मी पण मुलं त्यांच्यासोबत आहे का?
हो.
मोठे पण मुलं आहे, छोटे छोटे पण मुलं आहे.
धुक धुक आणि धुक. तर आपण आलेलो आहोत आता चंद्रेश्वर महादेवांच्या दर्शनाला. पावसाचं खूप सुंदर वातावरण, वारा पण खूप आहे, अप्रतिम असा अनुभव. घरून निघालो तेव्हा पाऊस अजिबात नव्हता, आता बघू शकता तुम्ही वरती दाखवतो तुम्हाला. हो, हर हर महादेव, हर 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 हर. जा मस्त दर्शन घ्यावा.
संसार सारं.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. हर हर
महादेव.
भोले.
पटकन आठव, टाइमपास करू नको.
झालं झालं.
चंद्रेश्वर महादेव मंदिराचा प्रसाद.
प्रसाद.
आणि आज प्रसाद नेहमीच अमृततुल्य असतो, आज तर खऱ्या अर्थाने अमृततुल्य आहे, कारण गारवा इतका आहे. दादू चाय गरम आहे का? मस्त.
थंडी वाजली वाटतं.
नाही मग सगळ्यांनाच वाजली, त्यालाच काय. सगळे कपडे पूर्ण चिंब ओले आहेत, गार वारा सुटलेला आहे. पण असं दर्शन याच्या आधी झालं आहे तुमचं? चिंब भिजून यायचं, भगवंताच्या चरणी लीन व्हायचं. हे आहे चांदवडचं प्रसिद्ध आणि पुरातन आणि तितकंच जागरूक असं महादेवांचं मंदिर, चंद्रेश्वर मंदिर. तर नक्कीच तुम्ही चांदवडला जर आले, आता हा पूर्ण 12 महिने इकडे गर्दीच असते, पण हा सीझन, हे वातावरण,
जास्त आनंद आहे.
हे हवामान इतकं खास बोलता येत नाही आपल्याला, पण तरी बघा इकडे आता मंदिराचं बांधकाम चालू आहे. हर हर महादेव, श्री चंद्रेश्वर महादेवाय नमः. श्री पंचायती आखाडा महानिर्वाणी चंद्रेश्वर मंदिर संस्थापक परमपूज्य स्वामी श्री दयानंदजी महाराज. आणि आज आपण घेतलेला आहे चांदवड येथील प्रसिद्ध अशा अतिप्राचीन अतिपुरातन अशा चंद्रेश्वर महादेव मंदिराचं. आणि वातावरण बघू शकता तुम्ही, धुकं आणि धुकं, खूप सुंदर. चला आपण अजून काही ठिकाणी भेट देऊया. एवढ्या पावसामध्ये तुम्ही अंदाज लावू शकता किती साऱ्या चपला आहेत, म्हणजे किती सारे भाविक आलेले आहेत दर्शनासाठी. आज सोमवार पण नाही आहे, श्रावण पण नाही आहे, पण रविवारचा दिवस आहे. मम्मी आली का? बघू शकता मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वारकरी शिक्षण संस्था चांदवड, पायी दिंडी सोहळा, चंद्रेश्वरगड आणि रेणुकादेवी मंदिर, हबापा अर्जुन महाराज गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि विशेष गोष्ट म्हणजे पायऱ्यांनी पायी पायी आलेले आहेत पोरं सगळे वारकरी मंडळी. पायी पायी आले का खालून? लय पाऊस लागला. अरे वा, भैरवनाथ मंदिरच्या पाठीमागं आहे तीच आहे का ही संस्था? बर बर बर. मग रे तिसगाव रोडला बरं बरं, लासलगाव रस्त्याला आहे. बरं बरं बरं. पायी दिंडी सोहळा, आषाढी एकादशी आहे आणि त्याचे औचित्य साधून रेणुकादेवी मंदिर आणि चंद्रेश्वर महादेवांचा जो गड आहे त्या गडावर हे सगळे बाल वारकरी आलेले आहेत. पताका आहे, टाळ आहे, मृदुंग आहे, वीणा आहे. आषाढी एकादशीचा निमित्त आणि रविवार तोबा गर्दी आहे चंद्रेश्वर महादेव मंदिरामध्ये. तर मित्रा प्रतीक, पावसामध्ये कसं वाटलं?
एकदम थंड थंड.
थंड थंड वाटलं. येताना थंडी कमी होती, आता जरा जास्त आहे कारण कपडे आहेत. तुला ऊन लागते? वा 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 वा. हे शंभू बाबा मेरे भोले, तीनों लोक में तू ही तू. तुला नाही विचारलं, बरं आहे बरं आहे ना? श्रद्धा सुमन मेरा मन मेरा मंदिर. नवीन ट्रॅक्टर आणलाय आणि ते पहिलं पूजन महादेवांच्या चरणी आहे. श्रद्धेचा भाग आहे. धबधबा अजून सुंदर होणार आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आमच्या चांदवडचं वैभव, ही खोल दरी आणि हा धबधबा. नक्कीच तुम्ही चांदवडला एकदा भेट द्या. हे वातावरण बघा तुम्ही, धुकं धुकं आणि धुकं. धबधबा एकदम सुंदर वाहतो आहे. आपली स्वतःची काळजी आपण घ्यायची आणि मगच यायचं. हां, अशी रेलिंग केलेली आहे. या तुम्हाला दाखवतो, या बघा. हे नाही म्हणतायत.
आमच्या चांदवडला येऊन पहा कधी.
काय जाता तुम्ही कुल्लू मनालीला, आमच्या चांदवडला येऊन बघा एकदा. हो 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 हो. सह्याद्रीचा. तर बघू शकता मित्रांनो, चांदवड धबधबा, पाऊस आणि थर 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 रिटर्न पाणी येतं, रिटर्न. जसं वारा आला का तसं रिटर्न पाणी येतं. हे बघू शकता तुम्ही. खतरनाक वारा आहे आणि एकदम थंड थंड पाणी. हाऊस आली का? हाऊस झाली. <laughs> मजा आली का? मजा आली का? इकडून खालून पाणी रिटर्न येतंय. जसं जसं वारा येईल तसं पाणी येतंय. खूप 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 मजा येते. बघू शकता तुम्ही. ते घरी बसण्यापेक्षा फिरायला या. आपल्या चांदवड शहराजवळ, चांदवड तालुक्यामध्ये इतकं सुंदर ठिकाण आहे. नक्कीच तुम्ही फिरायला येऊ शकता, आनंद घेऊ शकता. दादा चलो.
हा पाणी खूप भारी येतं बरं का. मोबाईल सुद्धा ब्रल झालेला आहे पाण्या पावसात. प्रीती चिंब भिजली आहे, प्रतीक दादा चिंब भिजला आहे. पूर्वा दिदी जरा बरी आहे त्या मानाने. हवा हवा आणि आपले शरीर ओलं आहे ना, तर इतकं थंड लागतंय. पण हे बा, हा पण अनुभव घेतला.
आणतील ना बाप्पा.
तुम्ही थांबता का इकडे? मी गाडी आणतो. तर आपली बाईक लावलेली तिकडे. हो आलो लगेच 2 मिनिटात. ला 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 ला. हर हर महादेव, हर हर महादेव. बघू शकता तुम्ही, पिकनिक स्पॉट आहे चांदवड. देवाचं दर्शन आणि सोबतच पावसाचा आनंद, धुक वारा. निवांत झोप केळी खा त्याच्यामधल्या. घरी जाऊन खाऊ चिवडा केळी आता.
कोणी चिडचिड करायची जास्त आवरायचं उघडं.
वाव, अरे वा वा. डायरेक्ट घरी जाऊ. मागं बाईक काय अडवून चाललं.
ती बाई किती आल्हाद बसली नानी.
हो वाव, काय दिसत नाही पुढं भाई. बापरे, प्रॉपर तयारी आले ते. आपण येड्यावानी निघालो.
पाऊस नव्हता ना पण कशाला दोन काही इकडे पण नसेल असं.
क्लासचे मुलं आपल्या आधी आले, दर्शन घेऊन गेले सुद्धा.
त्यांना काही फोटो नाही काढायचे, व्हिडिओ नाही काढायचे, फक्त आले आले गेले गेले.
हा अनुभव तुम्ही घ्या मित्रांनो. एक नंबर, थंड थंड पाणी, पाऊस, काय मज्जा आली यार. ग्रेट ग्रेट. चांदवडचं वातावरण एकदम ग्रेट आहे, लोकेशन ग्रेट आहे, रस्ते पण फार ग्रेट आहे. हो हो हो. तरुण तरुण मुलं कसे मज्जा घेतात. हो, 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 हो. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, जरा 2 मिनिटं वेट करा, गाडी जाऊ द्या. आणि आता आहे ना, समोरून पावसाचे असे थेंब येत आहे ना, चेहऱ्याला जर नॅचरल ॲक्युपंक्चर करायचं असेल तर डायरेक्ट सुया टोचतात, सुया टोचते का नाही? हे बघ, इकडं बघ, हे कसं हेल्मेट घातलंय, दाखव हेल्मेट. सुया टोचताय ना हेल्मेट. इतकं खतरनाक पाणी लागतं ना भाई. बॅक कॅमेरा चालू करा, बॅक कॅमेरा. तर मुलं कशी मस्ती करतात मस्तपैकी, फोटो बिटो, रील्सचा जमाना आहे इंस्टाग्रामचा, तर सगळे एन्जॉय घेत आहेत. तर तुम्ही पण नक्की या चंद्रेश्वरला. चला भाई, हॅलो, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, आपण गेलो होतो चंद्रेश्वर महादेवांच्या दर्शनाला. हा एक धबधबा मी तुम्हाला दाखवला जिकडे रिटर्न वॉटरफॉल होतो आणि इकडे पण एक छोटा धबधबा आहे. मुंबई आग्रा महामार्ग दाखवा, मुंबई आग्रा महामार्ग. दोन पॅकेट म्हणजे 250-250 ग्रॅमचे दोन पॅकेट, अर्धा किलो चिवडा खाल्लाय मुलांनी, खातायत आता. आणि या गरमागरमच्या आपण फिरून आलो आणि फिरल्यावरती इतकी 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 थंडी वाजते, इतकी भूक लागते. लागली का रे भूक?
भरपूर.
अरे वा, माऊ तुला ग चालतंय. चला आता आपण उपवास आहे, खाऊयात फराळ. आणि तिकडे खाल्ले होते आपण साबुदाणे वडे आणि इकडे आपली खिचडी पण तयार आहे, आपली चटणी पण तयार आहे. बघ केळी पण वाट बघताय. आता हे खाऊया आपण संध्याकाळी.